काय नेमक्या मागण्या येतात? आज आपण या ग्रामपंचायतमध्ये आलेले आहात, काय सांगाल?
या देशामधील वाढती लोकसंख्या पाहून या लोकसंख्येच्या वाढत्या प्रमाणाचा आणि त्या लोकसंख्येच्या माध्यमातून त्यांच्या ज्या जनतेच्या समस्या आहेत ह्या समस्या वाढत चाललेल्या आहे आणि या वाढत चाललेल्या समस्येच्या माध्यमातून महाराष्ट्र गरीब ग्रेट संघटना या ठिकाणी जनतेकडे लक्ष देऊन जनतेच्या समस्या सॉल्व कशा होतील याकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. आम्ही मागील एक वर्षापासून सुशासन संदर्भामध्ये शासनाला मागणी करत आहोत की सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत शासकीय नियमानुसार ग्रामपंचायती, पूर्ण बुलढाणा जिल्ह्याच्या ग्रामपंचायती ह्या उघड्या पाहिजेत आणि तेथील कर्मचारी पूर्ण 10 ते 5 वाजेपर्यंत उपस्थित पाहिजे. म्हणजे उपस्थित असले तर जनतेचे कामं होतील आणि जनतेचे कामं ग्रामपंचायतच्या मार्फतच केल्या गेल्या पाहिजेत. या देशातील सर्व आर्थिक दुर्बल गरीब घटक जो आहे हा परेशान आहे आणि या लोकांच्या परेशानी पाहता या संघटनेच्या वतीनं हा सर्वे केला गेलेला आहे. या सर्वेतून असं निष्पन्न झालेलं आहे की ग्रामपंचायती बंद राहतात, कर्मचारी उपस्थित राहत नाहीत, त्यामुळे गरीब हा अडचणीत आलेला आहे. यांच्या ज्या निराधाराच्या पगारी असतील या पगारी देखील वेळेवर होत नाहीत, कारण ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित नसतात, तलाठी उपस्थित नसतात, कर्मचारी उपस्थित नसतात. म्हणून आम्ही सुशासन या ठिकाणी राबवत आहोत बुलढाणा जिल्हाभर की पूर्ण ग्रामपंचायती 10 ते 5 वाजेपर्यंत चालू पाहिजे आणि पूर्ण ग्रामपंचायतचे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित पाहिजेत. या संदर्भात आमचं सुशासन संदर्भामध्ये या ठिकाणी आंदोलन आहे.
हे
आणि जर या आंदोलनातून जर पूर्ण ग्रामपंचायती जर पूर्ण वेळ सुरू राहिल्या नाहीत तर आम्ही गट विकास अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यास आम्ही मागणी करणार आहोत आणि याकडे शासनानं ताबडतोब लक्ष देऊन या आमच्या समस्या पूर्ण केल्या पाहिजेत एवढी आमची मागणी आहे.
तुम्ही जे हे साखळदंडामध्ये स्वतःला अडकून घेतलं, नेमकंच काय आणि कशासाठी?
हां, या ठिकाणी मी का बंदिस्त झालो? मी काही वेडा नाही, मी काही गुंड नाही, मी काही कोणता अतिरेकी नाही, मी काही कोणता चोर नाही, परंतु हे कर्मचारी उपस्थित राहत नाही. त्याचं कारण काय की कर्मचाऱ्याला वाटते 10 ते 5 वाजेपर्यंत आपण बंदिस्त राहतो, त्या ऑफिसमध्ये बंदिस्त राहतो, आपल्याला बाहेर जाता येत नाही. आपण बंदिस्त असले तर त्यांना त्यांची वेळ घरी काढावं लागते, म्हणून त्यांना वाटते आपण बंदिस्त असतो. म्हणून मी शासनाला उपस्थित अशी मागणी केली होती की जर कर्मचारी बंदिस्त राहत नसेल, कर्मचारी उपस्थित राहत नसेल तर मी स्वतःला बंदिस्त करून घेतो. म्हणून मी स्वतःला मला बंदिस्त करून घेतलेला आहे आणि या परिस्थितीमध्ये मी आज आहे. माझे पदाधिकारी माझ्यासोबत आहेत आणि या माध्यमातून मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या पदाधिकाऱ्याला जर याचा त्रास झाला तर याला शासन जबाबदार राहणार आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
समोरची भूमिका अशीच असणार आहे की हे पूर्ण हे शासन हे सुशासन या ठिकाणी असलं पाहिजे, जनतेचे कामं झाले पाहिजे.